नमस्कार. सुखाचा, आनंदाचा, प्रेमाचा, मौजमजेचा, खुशीचा रंगमंच म्हणजे लग्न होय. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. लग्न म्हणजे सुखाचा संसार होय. लग्न म्हणजे जीवन सुंदर करणे होय. लग्न म्हणजे प्रेमाचं प्रतीक होय. लग्न म्हणजे सुख, आनंद, मजा, मौज याचा मेळ होय. लग्न म्हणजे आपलं जीवन सुंदर करणे होय. लग्न म्हणजे आपल्या जीवनाचा मेळ घालणे होय. लग्नामुळे दोन्ही जीव एकत्र येतात. लग्नामुळे दोघांचं मिलन होतं. लग्नामुळे संसार सुखाचा होतो. लग्नामुळे जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, समृद्ध होतं, मस्त मस्त होतं. लग्नामुळे एकांतपणा नष्ट होतो. लग्नामुळे भनभन नष्ट होते. लग्नामुळे दुःख नष्ट होते. लग्नामुळे, लग्न केल्यामुळे आपल्या एक प्रकारचा सुंदर प्रकारचा, चांगल्या प्रकाराचा एक दर्जा प्राप्त होतो. सन्मान मिळतो, मान मिळतो, शान वाढते, समाजात दर्जा मिळतो. तसेच आपली प्रगती होते, आपला विकास होतो. लग्नामुळे आपलं जीवन सुसह्य होतं, सुंदर होतं, रंगमय होतं. लग्न केल्यामुळे आपलं मन बदलतं, आपले विचार बदलतात, आपल्या जीवनाची रूपरेषा बदलते, परिवर्तन होते, फार मोठा बदल होतो. लग्न केल्यामुळे, विवाहात गुंतल्यामुळे, संसारात गुंतल्यामुळे आपला एकांतपणा नष्ट होतो, आपला एकांतपणा दूर होतो. एकांतपणा हा फार गंभीर असतो. एकांतपणे जीवन जगणे खूप कठीण असतं. जीवन जगण्यासाठी कोण्या ना कोण्या साथीची गरज असते.
कोण्या ना कोण्या संगतीची गरज असते, सोबतीची गरज असते. कारण आपले सुखदुःख त्या सोबतीच्या सहाय्याने, संगतीच्या सहाय्याने वाटून घेता येतात. आपल्या मनात काय आहे, आपल्याला कोणतं दुःख आहे, कोणत्या अडचणी आहेत, कोणत्या समस्या आहेत, हे आपल्या साथीदाराला सांगता येतात, समजून घेता येतात आणि त्या सोडवता येतात. लग्न केल्यामुळे आपल्या मनातले दुःख हलके करता येतं. आपल्या साथीदाराजवळ, आपल्या सोबतीजवळ, आपल्या सहचारणीसोबत या आपल्या सहचारीसोबत या आपल्या जोडीदारासोबत अने अनेक अनेक गोष्टी शेअर करता येतात. सुखदुःखाच्या असतील, कोणत्याही गोष्टी असतील, कशाच्या असतील, त्या शेअर करता येतात. आणि आपल्या मनातल्या गोष्टी, आपल्या मनातल्या बाबी आपल्या जोडीदारासोबत शेअर केल्यामुळे, आपल्या साथीदारासोबत शेअर केल्यामुळे आपलं मन हलकं होतं आणि आपलं दुःख नाहीसं होतं, आपला एकांतपणा दूर होतो, आपल्या मनातलं कोडं दूर होतं, आपल्या मनातलं शल्य दूर होतं आणि एक प्रकारचा आनंद प्राप्त होतो आणि जीवन सुंदर होते, रंगमय होते, मस्त मस्त होते. म्हणून लग्न करणे गरजेचं आहे, लग्न करणे आवश्यक आहे. कारण लग्न नाही जर केलं तर जीवन जगणं फार कठीण होतं. कारण एकट्याने पूर्ण आयुष्य काढणं हे फार कठीण आहे. एकट्याने जीवन जगणं हे फार कठीण आहे. म्हणून जीवन जगण्यासाठी, जीवनाची मजा घेण्यासाठी, जीवनाचा आनंद घेण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, सुखमय होण्यासाठी, आनंददायी होण्यासाठी, सुखकारक होण्यासाठी, दर्जेदार होण्यासाठी, उत्तम होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, मजेदार होण्यासाठी आपल्याला जोडीदाराची गरज असते, साथीदाराची गरज असते. कारण आपला साथीदारच आपलं मन हलकं करतो, आपल्या जीवनभर सोबत असतो, आपलं सुखदुःख वाटून घेतो, आपल्या भावना, आपले विचार, आपलं मत, आपले सुखदुःख, आपल्या अडचणी, समस्या जे काही असेल ते एकमेकासोबत वाटून घेता येतात, एकमेकाला सांगता येतात आणि त्या सोडवता येतात. दोघांच्या साहाय्याने, दोन्ही जोडीदाराच्या साहाय्याने, दोन्ही पती पत्नीच्या साहाय्याने, नवरा बायकोच्या साहाय्याने, सहचारी सहचारींच्या साहाय्याने या सर्व कटकटी, बाबी, समस्या जे काही असेल ते सोडवता येतात. आपले सुखदुःख वाटून घेता येतात, आपल्या भावना व्यक्त करता येतात, आपल्या मनातले विचार व्यक्त करता येतात आणि यामुळे आपले मन हलकं होतं, मन आनंदी होतं, मस्त होतं आणि जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. म्हणून लग्न करणे आवश्यक आहे. लग्न जर नाही केलं समाजात दर्जा मिळत नाही, मान मिळत नाही, सन्मान मिळत नाही, तसेच मन हलकं होत नाही, मनातले सुख दुःख, भावना, विचार व्यक्त करता येत नाही, जीवनाची मजा घेता येत नाही, जीवनाचा आनंद घेता येत नाही. एकांतपणे जीवन जगावं लागतं, एकट्याने जीवन जगावं लागतं. हे पूर्ण जीवन एकट्याने जगावं लागतं. त्यामुळे आनंद येत नाही, मौज येत नाही, मजा येत नाही. जीवनभर एकट्यानेच झटावं राबावं लागतं. म्हणून लग्न करणे आवश्यक आहे. लग्न केल्यामुळेच जीवन सुंदर होते, रंगमय होते, मजेदार होते. कारण माणूस एकटा राहू शकत नाही, एकटा जीवन जगू शकत नाही. एकटा राहिल्याने, एकांत राहिल्याने त्याच्या मनात विविध विचार येतात, वेगळ्या प्रकारचे विचार येतात. कारण माणसाचं मन हे एक विचाराचा भांडार आहे, विचाराची गंगा आहे, विचाराचा सागर आहे. माणसाच्या मनात अनेक अनेक विचार असतात, वाईट असतात, काही चांगले असतात, काही नकारार्थी असतात, काही होकारार्थी असतात, विचित्र असतात, वेगळ्या प्रकारचे, वेगळ्या रंगाचे, वेगळ्या बाबीचे विचार माणसाच्या मनात असतात. माणसा विचाराचे अनेक रूपं असतात आणि अशा विचारांनी माणसाचं मन भरलेलं असतं. आणि जो जो जेव्हा तो एकटा असतो, एकांत असतो, तेव्हा हे विचार त्याला शांत बसू देत नाही. त्या मनात वेगळे विचार येतात, त्याचे जीवन कठीण करून टाकतात, त्याचे जीवन संकटमय करून टाकतात, समस्यामय करून टाकतात. कारण त्याच्या मनात विचाराचा प्रवास सतत चालू असतो. काय करावे, काय करू नये, हे करावे का ते करावे, असे अनेक प्रकारचे विचार त्याच्या मनात असतात. म्हणून या विचारांना थांबवण्यासाठी, या विचारांना विचारांची योग्य सांगड घालण्यासाठी आपल्याला एका जोडीदाराची आवश्यकता असते, एका साथीची आवश्यकता असते, एका सोबतीची आवश्यकता असते, एका सहचारणीची आवश्यकता असते, एका सहचार्याची आवश्यकता असते. तरच आपल्या विचाराची देवाणघेवाण करता येते. आपल्या मनातले विचार आपल्या जोडीदारासोबत, आपल्या साथीदारासोबत व्यक्त करता येतात. जीवन हे संकटमय आहे, जीवन हे समस्यामय आहे, जीवन हे कटकटीचं आहे, जीवन हे दुःखदायक आहे. जीवन हे अनेक प्रकारचं आहे, अनेक रंगाचं आहे. जीवनाचे अनेक रूपं आहेत, अनेक पैलू आहेत, अनेक रंग आहेत. अनेक प्रकारच्या गोष्टींनी, अनेक प्रकारच्या विविध बाबींनी हे जीवन भरलेलं आहे. असं हे जीवन जगण्यासाठी आपल्याला लग्न करणे आवश्यक आहे. कारण एवढं मोठं जीवन जगणे कठीण आहे. एकट्याने जगायचं झालं तर, एकट्याने जीवन जगायचं झालं तर आपल्या भावना, आपले विचार, आपले मत हे संपवून टाकावे लागतात, मारून टाकावे लागतात आणि तेव्हा जीवन जगावे लागते. एकट्याने जीवन जगणे म्हणजे एका एका विचित्र भयानक काळोख्यात राहणे होय.
अनेक प्रकारचे त्रास सहन करणे होय, अनेक प्रकारचे संकट सहन करणे होय. म्हणून एकट्याने जीवन जगणे हे फार कठीण आहे. परंतु जर ज्याने मनावर नियंत्रण निर्माण केलं, ज्याच्या मनावर नियंत्रण झालं, परंतु पक्क विचारांचं विचारांचा मेळ झाला, मनावर नियंत्रण पक्क झालं, एकमत पक्क झालं, चांगल्या सुंदर विचारांची गाठ बांधली, भावनांना आवरलं, अपेक्षांना आवरलं, तर मात्र एक माणूस एकटा राहू शकतो, एकटं जीवन तो जगू शकतो. परंतु भावनांना आवरणं, अपेक्षा, इच्छा यांना आवरणं, चांगल्या सुंदर विचाराची गाठ बांधणं, मनावर नियंत्रण ठेवणं, या सर्व गोष्टी फार कठीण आहेत, अशक्य आहेत. ज्याने हे केलं तो एकटा जीवन जगू शकतो. त्या व्यक्तीला आपल्या इच्छा माराव्या लागतात, आपल्या आकांक्षा माराव्या लागतात, आपल्या आप आपल्या आशा अपेक्षा माराव्या लागतात, आपल्या भावना जाळून टाकाव्या लागतात. पण असे होणे शक्य नाही, असे जगणे शक्य नाही. लग्नामुळे जीवनाला एक चांगलं रूप प्राप्त होतं, एक चांगला आकार प्राप्त होतो. लग्नामुळे जीवनाला एक वळण प्राप्त होतं, आपल्या वागण्या बोलण्यात एक परिवर्तन होतं, आपल्या जगण्यात परिवर्तन होतं. लग्ना अगोदरचे जीवन आणि लग्नानंतर जीवन याच्यात फार फरक आहे, खूप फरक आहे. लग्न जर केलं तर आपल्याला अनेक गोष्टीचा आस्वाद घेता येतो, आपल्या भावनांना स्वरूप देता येतं, आपल्या विचारांना स्वरूप देता येतं, रूप देता येतं, पाहिजे तर करता येतं, हवे ते करता येतं. लग्नामुळे आपल्या जीवनाला एक स्थिर रूप प्राप्त होतं, चांगलं रूप प्राप्त होतं आणि आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, मजेदार होतं. म्हणून लग्न करणे आवश्यक आहे, लग्न करणे गरजेचं आहे.
कोणी किती जरी म्हणलं मला लग्न करायचं नाही, मी विवाहात गुंतार गुंतणार नाही, मी विवाह करणार नाही, मी लग्न करणार नाही, तरी त्यास लग्न करावेच लागते. लग्न करायचे नसेल, एकटं राहायचं असेल तर मनावर पक्क नियंत्रण ठेवावं लागतं, विचाराची गाठ बांधावी लागते, इच्छा अपेक्षा यांना मारून टाकावं लागतं, भावना ह्या बंद कराव्या लागतात, म्हणजे भावनांची भावना आपल्या मारून टाकावं लागतात आणि पक्का निर्धार करावा लागतो, तर त्याला एकटे जीवन जगता येतं. परंतु असं करणं शक्य नाही, कदापि शक्य नाही. लग्न म्हणजे सुखाचा, आनंदाचा, प्रेमाचा, मौजमजेचा, खुशीचा रंगमंच आहे. खुशीचा, आनंदाचा एक बाग आहे. लग्नाने जीवनाला सौंदर्य प्राप्त होते, लग्नाने जीवनाला सुंदरता प्राप्त होते, लग्नाने जीवनाला एक योग्य चांगलं वळण प्राप्त होतं, लग्नाने जीवनाला एक दिशा प्राप्त होते. लग्नामुळे आपले सुख दुःख वाटून घेता येतात, लग्नामुळे आपले विचार व्यक्त करता येतात, लग्नांमुळे आपल्या भावनांना वाट सापडते, लग्नांमुळे आपलं जीवन सुरळीत होते, सुंदर होते, छान होते, रंगमय होते. लग्न करणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. कारण लग्न सुखाचा सागर आहे, आनंदाचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे, सुंदरतेचा महासागर आहे. लग्नामुळे सुख प्राप्त होतं, आनंद प्राप्त होतो, प्रेमाचं स्वरूप प्राप्त होतं, मौज मजा खुशी याला रंग येतो. म्हणून लग्न हा आनंद, खुशी, मौज मजा यांचा रंगमंच आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.